वृश्चिक पाच ते अकरा ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. वृश्चिक राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात काही नवीन बदलांचा अनुभव घेता येईल. तुम्ही तुमच्या नात्यातील व व्यावसायिक निर्णयांवर विशेष लक्ष द्याल, ज्यामुळे विकास आणि सफलतेच्या संधी मिळतील. तुम्हाला करिअर व व्यवसायात महत्त्वपूर्ण संधीबरोबर काही आव्हानेही मिळतील. त्यामुळे आपल्या सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी नीट व्यवहार करावा, कारण यामुळे महत्त्वपूर्ण प्रगती मिळू शकते. नवीन जबाबदाऱ्या घेण्यासाठी आणि आपले नेतृत्व सिद्ध करण्यासाठी तुम्हाला या आठवड्यात तयार राहावे लागेल. तुमचा जनसंपर्क वाढवण्यावर लक्ष केंद्रित करा. मीटिंग व सोशल इव्हेंट्समध्ये भाग घ्या. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती बेताची असेल. तुम्हाला आर्थिक बाबतीत सावधानता बाळगावी लागेल. धनलाभ तर होईल, पण खर्चापासून सावध राहा. आपल्या बजेटवर लक्ष ठेवा. लगेच मिळणाऱ्या नफ्याऐवजी दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर द्या. आर्थिक सल्ला घेण्यास किंवा आपली बचत करण्यास आठवडा फारच शुभ ठरेल. अनपेक्षित खर्च होऊ शकतात, त्यामुळे योग्य रणनीती आखून गुंतवणूक करावी. तुम्ही हे लक्षात ठेवा की मिळकत आणि आर्थिक लक्ष्य यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. पैशांची मॅनेजमेंट सावधानतेने करा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे आरोग्य ठीक असेल. तुम्ही शारीरिक व भावनिक आरोग्यावर लक्ष देणे आवश्यक आहे. वाढत्या जबाबदाऱ्यांमुळे येणारा तणाव वाढू शकतो, त्यामुळे आपल्या दैनंदिन दिनचर्येवर त्याचा परिणाम होऊ शकतो, याकडे लक्ष ठेवा आणि त्यामध्ये योगासारखी क्रियाकलापांचा समावेश करा. तसेच पुरेशी झोप घ्या आणि तुमची ऊर्जा पातळी वाढवा. संतुलित आहार घ्या. वृश्चिक राशीच्या प्रेमजीवनात या आठवड्यात तुमच्यातील रोमांस वाढेल. तुमचे जोडीदाराकडून भावनिक आणि संभाषणाची अपेक्षा ठेवू शकता, कारण संभाषण हे तुमच्या नात्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. तसेच वृश्चिक राशीच्या अविवाहितांना मनासारखा जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. तुमचा विवाह जुळून येऊ शकतो. वृश्चिक राशीच्या वैवाहिक जीवनात या आठवड्यात आनंदाचे वातावरण असेल. तुमच्या नात्यातील जुने गैरसमज संपतील. नात्यातील प्रेम आणि गोडवा वाढेल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. एकूण वृश्चिक राशीला हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. धन्यवाद.